नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मला सकाळपासून अनेक फोन्स आणि मेसेजेस येत आहेत की शंकर पाटोळे म्हणजे अतिक्रमण विभाग ठाणे महानगरपालिका पन्नास लाख रुपये लाच प्रकरणामध्ये अपडेट काय आहे. तर त्यांना जेव्हा अटक करण्यात आली त्यानंतर दोन दिवसांची पोलीस कस्टडी जी आहे ती त्यांना मिळाली होती आणि आज त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं. तर आजची जी अपडेट आहे, खूप मेसेजेस येत आहेत, खूप फोन येत आहेत या संदर्भामध्ये. तर आजची त्या संदर्भातली महत्वाची अपडेट अशी आहे की सगळ्यात आधी ठाणे महापालिका आयुक्तांनी या उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. म्हणजे काल रात्रीपासून आज दुपारीपर्यंत दोन तीन वाजेपर्यंत ठाणेकरांच्या मनात हाच एक प्रश्न होता की बाबा निलंबनाची कारवाई कधी होणार. तर अखेर शंकर पाटोळे यांच्यावर ही निलंबनाची जी आहे ती कारवाई झालेली आहे. सगळ्यात सकाळी पहिले एक परिपत्रक आलं, त्यामध्ये उपायुक्त शंकर पाटोळे यांचा जो चार्ज होता तो चार्ज काढून टाकण्यात आला होता आणि तो दुसऱ्या अधिकाऱ्यांना दिलेला होता, परंतु निलंबनाची कारवाई झालेली नव्हती. आता मगाशीच आपण ठाणे लाईव्हला जे टाकलं त्याप्रमाणे आता शंकर पाटोळे यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. दुसरा मुद्दा, महत्वाचा मुद्दा की आज कोर्टात नक्की काय घडलं, तर आज पुन्हा एकदा त्यांना दोन दिवसांची पोलीस कस्टडी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांचे वकील काय म्हणाले हे देखील आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला त्या संदर्भामध्ये अपडेट आपण केलेला आहे. महत्वाचं म्हणजे वकिलांचं म्हणणं होतं, म्हणजे बऱ्याच त्या दिवसापासून ज्या दिवशी ही रेड पडली, हे सगळं ठाणे महानगरपालिकेमध्ये सुरू होतं, त्यावेळी त्या क्षणापासून आजपर्यंत सगळेजण एक प्रश्न विचारत होते की पाटोळेंच्या घरी पण अशी रेड पडली का, तिथे तपास झाला का, तिथे काही शोधाशोध झाली का, आणि अफवा पसरत होत्या की हा बरंच काही मिळालं वगैरे वगैरे वगैरे. तर आज त्यांच्या वकिलांनी स्पष्ट केलेलं आहे की ही प्रोसेस असते एसीबीची, जेव्हा ते इथे रेड करतात त्यावेळी ते अनेक ठिकाणी त्या संद त्या ज्याच्यावर त्यांनी रेड केलेली आहे त्याच्या संदर्भात काही ठिकाणांवर रेड करत असतात, तशी घरी सुद्धा ती रेड झालेली होती. आणि वकिलांनी जसं सांगितलं, शंकर पाटोळे यांच्या वकिलांनी जसं सांगितलं, घरी त्यांना काही मिळालेलं नाहीये.
घरी त्यांना काही मिळालं नाहीये. दोन तीन गोष्टी आणखी वकिलांनी सांगितल्या की या संपूर्ण प्रकरणांमध्ये शंकर पाटोळे यांनी स्वतः ते पैसे घेतलेले नाहीयेत किंवा त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा या प्रकरणाशी संबंध नाहीये, स्वतः ते पैसे घेतलेले नाहीयेत. त्यामुळे आता पुढच्या जेव्हा हिअरिंग होतील, सुनावणी होतील, त्यामध्ये काय म्हणणं असेल वकिलांचं, एसीबीचं, त्याचे अपडेट्स जे आहेत ते आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला देत राहू. परंतु आत्ताची अशी अपडेट आहे की निलंबन झालेलं आहे शंकर पाटोळे यांचं आणि दोन दिवसांची पोलीस कस्टडी जी आहे ती मिळालेली आहे. कालपर्यंत आज दिवसभर लोक प्रश्न विचारत होते की बाबा सकाळी पदभार काढलाय त्यांचा, पदभार काढलाय पण निलंबनाची कारवाई केलेली नाहीये, का केलेली नाहीये, काय त्याचं कारण आहे, पण अखेर त्यांचं निलंबन झालेलं आहे. मी मगाशी सगळी वृत्तपत्र जी आहे ती चाळत होतो, तर महाराष्ट्र टाइम्स आणि लोकमत या दोन, त्यानंतर पुढारी असे अनेक जे आपले पेपर आहेत ते सगळे वाचत होतो. त्या सगळ्या बातम्या, दोन तीन दिवसाच्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांसंदर्भात उद्या मी एक लाईव्ह करणारच आहे की त्या दिवसापासून म्हणजे ज्यावेळी शंकर पाटोळे यांना एसीबीने ताब्यात घेतलं तेव्हापासूनच्या या सगळ्या प्रिंटच्या बातम्यांचं बातम्या आल्या आणि कसं कसं हे सगळं प्रकरण घडलं या संदर्भात आपण उद्या एक लाईव्ह करणार आहोत, त्या संदर्भात बोलणार आहोत. ट्रॅप कसा झाला, काय झालं, नक्की किती अमाऊंट वगैरे हे आपण एक्सप्लेन केलेलं आहे. पण वृत्तपत्रांमध्ये ज्या काही बातम्या आल्या त्या संदर्भामध्ये पण बोलणार आहोत. महाराष्ट्र टाइम्सची आजची बातमी जी आहे ती वाचण्यासारखी आहे. त्यानंतर मी लोकमतच्या पण बातमीवर येणार आहे. काल देखील अनेक बातम्या या संदर्भातल्या होत्या. आजची महाराष्ट्र टाइम्सची जी बातमी आहे ती वाचण्यासारखी आहे. त्यामध्ये त्यांनी दिलंय, महाराष्ट्र टाइम्सची बातमी, अधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता, ठाणे महापालिका मुख्यालयात, संपूर्ण मुख्यालयात कारवाईची चर्चा, अतिक्रमण विभाग आणि वादाची मालिका, अधिकारी नव्हेच पण कारभारी जुनेच. हा जो काही कॉलम आहे, हा जो काही कॉलम आहे महाराष्ट्र टाइम्स मधला, अधिकारी नव्हे पण कारभारी जुनेच, हा कॉलम तुम्ही नक्की एकदा वाचा. म्हणजे आजचा महाराष्ट्र टाइम्स घ्या, त्यामध्ये ठाणे प्लस ही जी पुरवणी आहे ती घ्या आणि त्याच्यामधली ही जी बातमी आहे ना, अधिकारी नव्हे आणि कारभारी जुनेच, असं का महाराष्ट्र टाइम्सने लिहिलंय हे तुम्हाला कळेल. म्हणजे त्याप्रमाणे असं दिलंय की हे जे कारभारी होते ते जुनेच ठेवले आणि अतिक्रमणला नवीन अधिकारी आले. ही बातमी वाचण्यासारखी, ती नक्की वाचा महाराष्ट्र टाइम्सला. त्यानंतर मग लोकमतकडे मी येतो. लोकमत या वृत्तपत्राने बऱ्याच, म्हणजे काल पण दोन तीन बातम्या मी त्यांच्या वाचल्या, आज देखील वाचली, पण आजची ही जी बातमी आहे ना ती पाहायला पाहिजे तुम्ही. त्यामध्ये स्पष्ट त्यांनी लिहिलंय की पात्रता नसलेला अधिकारी ठाणे महापालिका उपायुक्तपदी. ही बातमी तुम्ही वाचा की पात्रता नव्हती आणि त्यांना उपायुक्त बनवण्यात आलेलं होतं. सरकारने आजवर पाटोळे यांच्या सहाय्यक आयुक्त पदालाच मान्यता दिलेली नाही. ही पण बातमी वाचण्यासारखी. त्यामुळे मी काय सांगतोय की मी गेल्या दोन तीन दिवसापासून जे लाईव्ह करतोय या संदर्भातले अपडेट्स देतोय ठाणे लाईव्हच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये माझ्याकडे जे एसीबीची एफ आय आर आहे, जी मी माहिती ऐकतोय त्या अनुषंगाने बातमी देतोय. पण या सगळ्या पेपरमध्ये अशा काही बातम्या आहेत ज्याच्याबद्दल माहिती नाहीये ठाणेकरांना, आणि त्या सगळ्या बातम्या एकत्र करून आपण सगळ्या बातम्यांचं एकंदर जे स्पष्टीकरण म्हणा किंवा एकंदर याबद्दल चर्चा जी आहे ती करणार आहे. पण ठाणेकरांना तो पडलेला प्रश्न होता की बाबा या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई का होत नाहीये, तर ते निलंबन अखेर झालेलं आहे. शंकर पाटोळे यांचं निलंबन झालेलं आहे आणि आज कोर्टाने पुन्हा एकदा त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यामुळे आज आहे शनिवार, उद्याचा रविवार, मला वाटतं त्यांना सोमवारी परत एकदा कोर्टासमोर आणलं जाईल आणि मग त्यावेळी बघण्याचं ठरेल की बाबा याच्यामध्ये काय होते, आता पुढे काय अपडेट मिळतीये आपल्याला. परंतु मी एक लक्षात घ्या की एक अतिक्रमण म्हणजे तीन दुकानं तिथे होती, ती साईट त्या डेव्हलपरला डेव्हलप करायची होती, ती दुकानं होती, ती अनधिकृत होती असं सांगितलं जाते. ती हटवण्यासाठी एवढी मोठी रक्कम मागितण्यात आली. पहिले पंचवीस लाख मागितले, मग पन्नास लाख मागितले. एक गोष्ट मी क्लिअर करतो आजही, एसीबीच्या एफ I R मध्ये जी आपण ठाणे लाईव्हने टाकलेली आहे, या एसीबीच्या एफ I R मध्ये वर्ड टू वर्ड जे आहे तेच आम्ही तुम्हाला सांगतोय. जे एसीबीच्या एफ I R मध्ये ऐकिवात तर अनेक गोष्टी आहेत, म्हणजे लोक मला बरेच काय काय फोन करून बरेच काय काय सांगतायत की कसं झालं, काय झालं, त्याच्यामध्ये काही जी नावं आहेत ते कसे उभे राहायचे, भक्ती मंदिरच्या आजूबाजूला कसं मग हे सगळं घडायचं, मग कोण कोण तिकडे असायचे, बरीच काही नावं आहेत. ती येत्या काही काळात दोन तीन दिवसात आपण घेऊ, त्याचा उलगडा करू. ही लोक कुणाच्या संदर्भात म्हणजे आहेत, कुणाशी निगडीत आहेत, ती जेव्हा नावं या एफ I R मध्ये आहेत त्यामुळे कोणाच्या निगडीत आहेत काय ते अख्ख्या ठाणेकरांना कळलेलं आहे. त्याबद्दल मला बोलायची नवीन काही गरज नाहीये. परंतु आत्ताची जी महत्वाची अपडेट, मला फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, प्रत्येकाला सांगणं पर्सनली शक्य नाहीये. त्यामुळे दोन दिवसांची पोलीस कोठडी शंकर पाटोळे यांना मिळालेली आहे आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई ही अखेर आज झालेली आहे. या संदर्भात त्याचे वकील काय म्हणाले हे जर तुम्हाला पूर्ण ऐकायचं असेल तर ठाणे लाईव्हच्या पेजवर तुम्ही जा, ठाणे लाईव्हच्या युट्यूब चॅनलवर तुम्ही जा आणि ते सगळं ऐका की बाबा आज नक्की कोर्टामध्ये काय घडलं. त्यामुळे तुम्हाला अधिक त्याची स्पष्टता येईल, तुम्हाला ते समजेल. आणि या संदर्भातले पुढचे सगळे अपडेट्स डे टू डे आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून देतच राहू. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.